नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल आणि हसत असाल. तर मैत्रिणींनो, आज आपण देवपूजा करताना कोणत्या गोष्टी आपल्याला ह्या नेहमी लक्षात ठेवूनच देवपूजा करायची आहे त्या आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा. तर मैत्रिणींनो, देवतांची दररोज पूजा उपासना केल्याने घरात सुखशांती प्राप्त होते, घरातील वातावरणात चैतन्य निर्माण होते. असे मानले जाते की दररोज नित्य उपासना केल्याने घरातील दारिद्र्य, रोगपीडांचे हरण होते, घरात होणारे क्लेश, वादविवाद टळतात. त्यामुळे घरोघरी देवतांची यथाशक्ती भक्तिभावाने पूजन केले जाते. मात्र देवपूजा करत असताना काही गोष्टींची काळजी घेणे अत्यंत आवश्यक आहे. यामुळे देवतांची सदैव कृपादृष्टी आपल्यावर राहील. चला तर मग जाणून घेऊयात देवपूजा करताना कोणत्या गोष्टी लक्षात ठेवाव्या. नंबर 1, देवपूजा करताना नेहमी स्वच्छ आणि धुतलेले कपडे घालूनच पूजा करावी. नंबर 2, देवांची पूजा करताना नेहमी आसनावर बसावे, तसेच आपले आसन हे देवापेक्षा उंच नसावे. पूजेला सुरुवात करताना स्वतःच्या कपाळाला कुंकवाचा टिळा म्हणजेच गंध लावून घ्यावे. देवपूजा करण्यापूर्वी स्वतःच्या कपाळी गंध किंवा कुंकवाचा टिळा अवश्य लावावा. शरीरशुद्धीसाठी भस्मलेपन करावे. नंबर 4, पूजा करताना तुमचे मन हे एकाग्र असावे. देवपूजा करताना मध्येच उठू नये. देवपूजेच्या वेळेस इतरांशी बोलू नये. नंबर 5, पूजा करताना घंटाही देवघरात ठेवताना ती आपल्या डाव्या हाताला ठेवावी. नंबर 6, शंख हा आपल्या उजव्या हाताला ठेवावा. पाणी भरलेला तांब्याचा तांबा देवाच्या उजवीकडे ठेवावा. नंबर 7, तुपाचे निरांजन हे नेहमी आपल्या उजव्या बाजूला ठेवावे. नारळ ठेवताना नारळाची शेंडी ही देवाकडे करावी. पूजेच्या वेळी कधीही दिव्याने दुसरा दिवा लावू नये. घरातील देवघराला कळस असू नये. घरात देवपूजा करताना देवतांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा झालेली असणे आवश्यक आहे. भग्न मूर्तींची पूजा कधीही करू नये. देवांचे आसन आपल्या आसनापेक्षा जास्त उंचीचे नसावे.
शंख घंटेशिवाय पूजा करू नये. देवघरातील शंखाला अक्षदा वाहू नये. देवपूजेसाठी शिळे जल व शिळी फुले वर्ज्य आहेत. मात्र तुळशीपत्रे व तीर्थोदय शिळी असली तरी चालतात, याची विशेष काळजी घ्या. तर्जनीने देवाला गंध वाहू नये. यासह एका दिव्यावरून दुसरा दिवा प्रज्वलित करू नये. देवघरात देवांचे फोटो लावताना एकमेकांसमोर लावू नये. देवांची आरती करताना निरांजन देवाच्या मस्तकावरून नेऊ नये. देवाचा उजव्या बाजूस तुपाचा व डाव्या बाजूस तेलाचा दिवा लावावा. देवाला अर्पण करावयाच्या नैवेद्यावर तुळशीपत्र ठेवून नंतर अर्पण करावा. नैवेद्य दाखवताना देवापुढे पाण्याने चौकोन काढून त्यावर तो नैवेद्य ठेवून मगच दाखवावा. देवाला नैवेद्य दाखवल्यानंतर तो लगेच खाऊ नये. देवाला प्रदक्षिणा नेहमी विषम संख्येत घालावी. जागा नसल्यास स्वतःभोवती उजवीकडून डावीकडे असे गोल फिरावे. देवाला नमस्कार करताना चप्पल घालून नमस्कार करू नये. तसेच देवघरात चप्पल घालून येऊ नये. वरील ही 20 गोष्टींच्या घरी देवतांची पूजा करताना पालन केल्यास घरात देवतांची सदैव कृपादृष्टी लाभेल. आपल्याला जी काही दुःख, संकटे, ताणतणाव असतील त्याचेही हरण होईल. तुम्हास ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. तसेच अशीच माहिती नेहमी ऐकण्यासाठी मनीषा's व्हॉइस या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.